मी भारताच्या खूप जवळचा आहे. मी भारतीय पंतप्रधानांच्या जवळचा आहे. मी काल त्यांच्याशी बोललो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. 18 सप्टेंबरला अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं हे वक्तव्य. त्यांच्या या वक्तव्याची जगभरात चर्चा झाली. हे वक्तव्य न्यूजपेपरची हेडलाईन बनलं. त्यानंतर आता भारत आणि अमेरिकेतले संबंध पूर्वपदावरती येतील, टेरिफच्या मुद्द्यावरून वाढलेला तणाव कमी होईल असं बोललं जात होतं. पण 20 सप्टेंबरला ट्रम्प यांनी भारताला आणखी एक मोठा धक्का दिला. त्यांनी भारतीयांना मिळणाऱ्या एका व्हिसाबाबत असा निर्णय घेतला त्याचा परिणाम हजारो भारतीयांवरती होणार आहे. या निर्णयामुळे भारतीयांना अमेरिकेमध्ये नोकरी मिळवणं अवघड होणार आहेच. शिवाय अमेरिकेमध्ये आधीपासून नोकरी करत असलेल्या भारतीयांच्या रोजगारावर सुद्धा गदा येण्याची शक्यता आहे. ट्रम्प यांचा व्हिसाबाबतचा हा निर्णय नक्की आहे काय, याचा परिणाम भारतीयांवरती कसा होणार आहे, यामुळं भारतीयांचं अमेरिकन ड्रीम आणखी कठीण कसं होऊ शकतं, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय बोल भिडू. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेकडून दिल्या जाणाऱ्या H1B व्हिसाच्या नियमांमध्ये बदल केले आहेत. आता नव्या नियमानुसार इथून पुढे अमेरिकेचा H1B visa मिळवण्यासाठी दरवर्षी $1 लाख द्यावे लागतील. भारतीय रुपयामध्ये ही रक्कम 88 लाख रुपये एवढी आहे. हा निर्णय H1B visa घेऊन अमेरिकेमध्ये नोकरीसाठी येणाऱ्या सर्व लोकांना लागू होणार आहे. ट्रम्प यांनी शनिवारी व्हाईट हाऊसमध्ये या आदेशावरती स्वाक्षरी केली. ट्रम्प यांनी म्हटलंय की हा नवीन नियम 21 सप्टेंबरपासून अस्तित्वात येईल आणि पुढचे 12 महिने लागू राहील. H1B visa हा एक तात्पुरता US working visa असतो. अमेरिकन कंपन्यांना इतर देशातून हाय स्किल्ड वर्कर्स आणता यावेत यासाठी 1990मध्ये हा व्हिसा सुरू करण्यात आला होता. या व्हिसाच्या संदर्भात सायन्स, टेक्नॉलॉजी आणि इंजिनिअरिंग सारख्या फील्डमध्ये विदेशी लोकांना अमेरिकेमध्ये नोकऱ्या दिल्या जातात. अमेरिकेत प्रवेश मिळवण्यासाठी या व्हिसाची मागणी सर्वाधिक असते. त्याचा सर्वात जास्त वापर अमेरिकेतल्या IT कंपन्यांकडून केला जातो. हा H1B visa वापरूनच दरवर्षी हजारो भारतीय अमेरिकेमध्ये प्रवेश करतात. हा व्हिसा सुरुवातीला 3 वर्षांसाठी दिला जातो. जास्तीत जास्त 6 वर्षांपर्यंत वाढवता येतो. ज्यांना अमेरिकेचं ग्रीन कार्ड मिळालं आहे त्यांना व्हिसा अनिश्चित काळासाठी रिन्यू करता येतो. त्या व्हिसाचा अर्ज दाखल करण्यासाठी ऑनलाईन नोंदणी करावी लागते. H1B visa वितरणाची दरवर्षाची मर्यादा 85,000पर्यंत आहे, पण त्याला मागणीच इतकी जास्त असते की अनेकदा 1 लाखापेक्षा जास्त अर्ज येतात. त्यामुळं अमेरिकन सरकारला लॉटरी सिस्टीमने अर्जदारांची निवड करावी लागते. यापूर्वी H1B व्हिसासाठी अमेरिकन कंपन्यांना फक्त $1,000 भरावे लागत होते, पण आता ट्रम्प प्रशासनानं व्हिसासाठीचं शुल्क थेट $1 लाख केलंय. या निर्णयाचा सर्वात मोठा फटका अमेरिकेमध्ये IT सेक्टरमध्ये काम करणाऱ्या भारतीयांना बसणार आहे. तो कसा हे जाणून घेऊ. H1B व्हिसाच्या नियमांमध्ये बदल केल्याचा परिणाम 2 लाखांपेक्षा अधिक भारतीयांवरती होणार आहे. 2023मध्ये 1,91,000 भारतीयांकडे H1B visa होता. 2024मध्ये हा आकडा 2,07,000पर्यंत गेला.
अमेरिकन सरकारच्या आकडेवारीनुसार गेल्या वर्षी एकूण H1B visa मिळवणाऱ्यांमध्ये भारतीयांचा वाटा 71% होता. त्या खालोखाल चीन 11.7% दुसऱ्या क्रमांकावरती होता. त्यानंतर फिलिपिन्स, कॅनडा आणि दक्षिण कोरिया यांचा नंबर लागतो. भारतात दरवर्षी लाखो इंजिनियर्स तयार होतात. यापैकी अनेक इंजिनियर्स अमेरिकेत जाऊन नोकऱ्या करतात. Google, Meta, Amazon, Apple, Microsoft यांसारख्या अमेरिकन कंपन्या भारतीय IT इंजिनियर्सना हायर करतात. तेव्हा या कंपन्या त्यांना H1B visa मिळवून देतात. शिवाय इन्फोसिस, TCS आणि विप्रो अशा भारतीय IT कंपन्यासुद्धा या व्हिसावरच भारतीयांना अमेरिकेमध्ये पाठवतात. मात्र आता ट्रम्प प्रशासनानं या व्हिसाचं शुल्क एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वाढवल्यामुळं त्या कंपन्यांना भारतीयांना कामावर घेणं परवडणार नाही. परिणामी भारतातून अमेरिकेत नोकरीसाठी जाणाऱ्यांची संख्या कमी होण्याची शक्यता वर्तवली जाते. एका रिपोर्टनुसार 2025च्या पहिल्या 6 महिन्यामध्ये अमेझॉनला 12,000हून अधिक H1B व्हिसाची मंजुरी मिळाली, तर मायक्रोसॉफ्ट आणि मेटा यांसारख्या कंपन्यांना 5,000पेक्षा अधिक H1B व्हिसाची मंजुरी मिळाली आहे. आता ट्रम्प यांनी असा निर्णय का घेतला हे समजून घेऊ. ट्रम्प प्रशासनाच्या म्हणण्यानुसार अमेरिकेच्या H1B visa प्रोग्रामचा मोठ्या प्रमाणावरती गैरवापर झालाय. व्हाईट हाऊसचे स्टाफ सेक्रेटरी will sharp यांनी सांगितलं की नवीन नियमानुसार कंपन्यांना त्यांच्या कर्मचाऱ्यांना H1B visa मिळवून देण्यासाठी $1 लाख भरावे लागतील. यामुळं परदेशातून अमेरिकेत फक्त तेच लोक येतील जे अत्यंत स्किल्ड आहेत आणि त्यांची जागा अमेरिकन नागरिक घेऊ शकत नाहीत. अशा प्रकारे अमेरिकन नागरिकांना अधिकच्या नोकऱ्या मिळतील असं ट्रम्प प्रशासनाचं म्हणणं आहे. एखादा भारतीय माणूस अमेरिकन नागरिक जे काम करतो तेच काम त्याच्यापेक्षा कितीतरी कमी पगारामध्ये करतो. त्यामुळं अमेरिकन नागरिकांना अमेरिकेमध्येच नोकऱ्या मिळत नाहीत असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. पण आता या नव्या निर्णयानंतर विदेशी नागरिकांना अमेरिकेमध्ये नोकरीसाठी व्हिसा मिळवणं प्रचंड महाग होणार आहे. त्यामुळं आता त्यांच्या नोकऱ्या अमेरिकन नागरिकांना मिळतील असा ट्रम्प प्रशासनाचा दावा आहे. ट्रम्प यांच्या अमेरिका फर्स्ट धोरणाअंतर्गत हा निर्णय घेण्यात आलाय. पण या निर्णयाचा फटका अमेरिकेत करिअर करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या हजारो भारतीयांना बसणार आहे. ट्रम्प यांनी शुक्रवारी रात्री हा निर्णय घेतला आणि त्याचे परिणाम शनिवारी लगेच दिसायला सुरुवात झाली. मायक्रोसॉफ्टनं त्यांच्या ज्या कर्मचाऱ्यांकडे H1B आणि H4 visa आहे त्यांनी इतक्यात अमेरिका सोडू नये असं आवाहन केलंय. तसंच H1B visa असणारे कंपनीचे जे कर्मचारी सध्या अमेरिकेच्या बाहेर आहेत त्यांना 24 तासांच्या आत अमेरिकेत परतण्यास सांगण्यात आलंय. अशाच प्रकारचा सल्ला JP Morgan आणि ॲमेझॉननं सुद्धा दिलाय. JP मॉर्गननं आपल्या H1B व्हिसाधारक कर्मचाऱ्यांना पुढील सूचना मिळेपर्यंत अमेरिकेमध्येच थांबा आणि आंतरराष्ट्रीय प्रवास टाळा असं सांगितलंय. तर ॲमेझॉननंही त्यांच्या H1B व्हिसाधारक कर्मचाऱ्यांना अमेरिकेतच राहण्याचा सल्ला दिलाय. मेटानं सुद्धा अशा प्रकारच्या सूचना जारी केल्याची माहिती आहे. आता ट्रम्प प्रशासनानं H1B व्हिसाच्या नियमांमध्ये बदल करण्यासोबतच ट्रम्प गोल्ड कार्डही लॉन्च केलंय. त्या गोल्ड कार्डची किंमत 8.8 कोटी रुपये एवढी आहे. हे कार्ड घेणाऱ्या व्यक्तीला अमेरिकेमध्ये कायमस्वरूपी राहता येईल. अशा व्यक्तीला अमेरिकन पासपोर्ट आणि मतदानाचा अधिकार वगळता अमेरिकन नागरिकाला मिळणारे इतर सर्व अधिकार मिळतील.
गोल्ड कार्ड हे सध्याचे EB-1 आणि EB-2 व्हिसाची जागा घेणार आहे. हे कार्ड फक्त अशा लोकांसाठी उपलब्ध असेल जे अमेरिकन लोकांसाठी व्यवसाय आणि रोजगार निर्माण करू शकतात. सुरुवातीला जवळपास 80,000 गोल्ड कार्ड जारी करण्याची ट्रम्प सरकारची योजना आहे. याद्वारे अमेरिकेला 100 अब्ज डॉलरचा महसूल मिळण्याची अपेक्षा आहे. ट्रम्प यांनी दुसऱ्यांदा सत्तेत आल्यापासून असे अनेक निर्णय घेतले आहेत. याचा फटका थेट भारतीयांना बसलाय. टॅरिफच्या मुद्द्यावरून भारत आणि अमेरिकेमध्ये आधीच तणावाची स्थिती आहे. यावरून दोन देशांमधली ट्रेड डील सुद्धा फसली आहे. त्यातच आता ट्रम्प यांनी H1B व्हिसाचं शुल्क एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वाढवण्याचा निर्णय घेऊन अमेरिकेमध्ये नोकरीसाठी जाणाऱ्या भारतीयांना मोठा धक्का दिलाय. आता त्यांच्या या निर्णयाचा परिणाम भारतीयांवरती किती प्रमाणावरती होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.